मध्ये सन दोन हजार एकोणावीस ते तेवीस पर्यंत महादेव मंदिराचं आणि मारुती मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. चैत्र शुद्ध द्वितीयेला दोन हजार तेवीस वार गुरुवार रोजी आपल्या महादेव मंदिराच्या आणि मारुती मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न. त्यावेळेस सर्जुदासजी स्वामी, स्वामीनारायण मंदिराचे सर्जू स्वामी यांचा कथेचं आयोजन केलं होतं. ह्या वर्षी दोन हजार चोवीस चैत्र शुद्ध द्वितीयेला हरिभक्त पर ह ब प रामायणाचार्य भागवताचार्य सोनाली दिदी महाजन आळंदी देवीची आळंदी यांच्या कथेचं आयोजन दिनांक दहा चार दोन हजार चोवीस रोज बुधवार पासून कथेला सुरुवात झाली होती. एकदम म्हणजे कथा लोक रामायण लावलेलं असल्यामुळे महिलांचा खूप सहभाग होता. स्क्रीन लावलेली होती, मंडप वगैरे सर्व सजवलेलं होतं. लोक गावातील ग्रामस्थांची भाविकांची संख्या खूप होती, त्यामुळे सर्वांनी आनंदाचा सहभाग आनंदामध्ये सहभाग नोंदवला, आनंदात राहिले. तर मग जमते का वतीने एक मंदिराच्या अध्यक्ष या नात्याने मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी एवढा मोठेपणा दाखवला. आज ती नंदीची किंमत जवळजवळ तरी आज तरी वीस पंचवीस हजाराच्या लगभग आहे, परंतु त्यांनी स्व स्व इच्छेने व आणि मनात काही नसताना त्यांनी ते दान दिलंय. त्यामुळे गावाचे आज ह्या महादेव मंदिराला जर नंदीदान मिळतो आहे तर हे गावाचं भाग्य आहे. आणि एवढा मोठेपणा त्या गरीब माणसाने, मजुरी करणारा, धोबीचं काम करणारा, प्रेस करणाऱ्या माणसाने एवढं मोठं योगदान दिलं किंवा एवढं मोठं दान दिलं, हे हे दान खूप मोठं आहे. आणि आमच्या गावाला अभिमानाची गोष्ट आहे किंवा या माणसाने एवढं दान दिलं. तरी मी त्या गावाच्या वतीने सुरेश धोबी आणि त्यांची पत्नी यांचे आभार मानतो आणि पूर्ण गावामध्ये त्याचं कौतुक पण होत आहे. त्या वतीने मी सर्वांच्या गावाच्या वतीने, माझ्या पंडित परिवाराच्या वतीने मी त्याचे आभार मानतो आणि असंच लोकांनी मला सहकार्य करावं ही नम्र विनंती.